हिरापूर टोलनाक्याजवळ भरधाव ट्रकने चिरडून एकाचा मृत्यू. गडचिरोली चंद्रपूर महामार्गावरील सावली तालुक्यातील हिरापूर टोलनाक्याजवळ बुधवारी दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास सुरेश गोमाजी आगरे वय पंचावन्न वर्ष राहणार भेजगाव या इसमाचा ट्रकखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. ते मोटरसायकलने आपल्या गावी परत जात असताना हिरापूर टोलनाक्याजवळ मोटरसायकलचा तोल गेला आणि सदर व्यक्ती रस्त्यावर खाली पडले. तेवढ्यात भरधाव ट्रक क्रमांक एम एच चौतीस ए बी पस्तीस तेहतीस त्यांच्यावर चढल्याने चिरडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती सावली पोलिसांना मिळताच सावली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सावली ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला असून सावली पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली. पुढील तपास सुरू आहे.